मराठा आरक्षणासाठी मराठा नेते manoj jarange patil यांनी आक्रमक भूमिका घेतली. जरांगे पाटील यांनी मागील 5 दिवस आमरण उपोषण करून जोरदार मागणी केली. यानंतर राज्य सरकारनं जरांगे पाटील यांनी 8 पैकी 6 मागण्या मान्य केल्या. त्यामुळे जरांगे पाटील यांनी GR निघाल्यानंतर मुंबई सोडण्याचा निर्णय घेतला. यामध्ये आता मोठी बातमी समोर आली आहे. मुंबईतील मराठा आंदोलनामध्ये 9 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मराठा समाजाकडून मुंबईमध्ये आक्रमक पवित्रा घेत आंदोलन करण्यात आले. हजारो मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झाले होते. त्यामुळे आझाद मैदानासह विविध परिसरांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी निर्माण झाली होती. यावेळी काही आंदोलकांनी रस्त्यावर आंघोळ केली तर काही आंदोलक हे बॅरिकेड्सवर चढले होते. त्यानंतर आता मुंबई पोलिसांनी 9 जणांवर गुन्हे दाखल केले. मुंबई पोलिसांकडून सोमवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी मराठा आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे गुन्हे बेकायदेशीर जमाव जमवणे, रास्ता रोको यांसारख्या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आले आहेत. काही आंदोलकांनी जबरदस्तीनं क्रिकेट क्लब ऑफ इंडिया परिसरामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. परवानगी नसताना आंदोलक प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली. मुंबई पोलिसांकडून एकूण 9 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामध्ये आझाद मैदान पोलीस ठाण्यात 3, मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात 2 तर MRA मार्ग, JJ मार्ग, डोंगरी आणि कुलाबा येथील पोलीस ठाण्यात प्रत्येकी 1 गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान हे सर्व गुन्हे सोमवारी नोंदवले असून यात सहभागी सर्वांची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र संबंधित कलमांमध्ये 7 वर्षांपेक्षा कमी शिक्षा असल्यानं अद्याप अटक करण्यात आलेली नाही, असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. manoj jarange patil यांच्या अटींमध्ये आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची अट देखील होती. ही अट मान्य करण्यात आली आहे. मात्र आता 9 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. राजकीय गुन्हे हे मागे घेतले जातात. आंदोलकांवर सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणं आणि पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन न करणं अशा तक्रारींचा समावेश आहे.